गुरुवार दिनांक 23 मे रोजी रात्री 9 वाजताच्या दरम्यान अकोला patur रस्त्यावरील हिंगणा फाटाजवळ दुचाकी आणि ट्रकचा भयानक अपघात झाला आहे. या अपघातात 3 वर्षीय चिमुकलीचा मृत्यू झाला आहे, तर तिची आई गंभीर जखमी झाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चांदूर खडकी येथील रहिवासी नितीन देवलाल वाघमारे हे आपली पत्नी शुभांगी आणि 3 वर्षीय मुलगी समृद्धी हे गावाजवळील शेतात यात्रा पाहायला गेले होते. याच दरम्यान विरुद्ध दिशेने येणाऱ्या एका ट्रकने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत नितीन वाघमारे यांची 3 वर्षीय मुलगी समृद्धीचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर पत्नी शुभांगी वाघमारे ह्या गंभीर जखमी झाल्या. घटनेची माहिती मिळताच जुने शहर पोलीस आणि चांदूरचे गावकरी घटनास्थळी पोहोचले. जखमींना त्वरित अकोला येथील सर्वोपचार रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र शुभांगी वाघमारे यांची स्थिती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी नागपूरला हलवण्यात आले. दरम्यान अपघात झाल्यानंतर पळून जाण्याचा प्रयत्न करत असलेल्या ट्रक चालकाने दुसऱ्या ट्रकला धडक दिली. या दुसऱ्या अपघातात दोन्ही ट्रकचे वाहक जखमी झाले. अडकलेल्या ट्रक चालकाला नागरिकांनी बाहेर काढून त्यालाही उपचारासाठी पाठवण्यात आले. या अपघातामुळे परिसरात शोककळा पसरली असून वाघमारे कुटुंबियांवर दुःखांचा डोंगर पसरला आहे. या अपघातामुळे वाहतूक सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित झाला आहे. वाहनचालकांनी नियमांचे पालन करून आणि जबाबदारीने वाहन चालवून अशा घटना टाळण्याचा प्रयत्न करणे आवश्यक आहे.